हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण मयूरच्या बड्डेचं सेलिब्रेशन बघत आहे.
कसं काय ग? गरमी ताप का झालाय? ताप आलाय तिला. एखादं इंजेक्शन मारून यायचं मग शिरवड्यातनं, नाही तासवाड्यातला पण डॉक्टर चांगला आहे. मी त्याच्याकडे जाते, शिरवडं बंद केली.
ही आहेत माझ्या मामा आणि माझ्या मम्मीचे भाऊ.
हा,
अर्चना, थोडं इधर घे ना.
तासवाड्याचा डॉक्टर आहे, 7ला येतो, 7 ते 9 वाजता.
आयफोन आयफोन.
चांगला आहे, एक नंबर. जवळ जवळ.
आवाज किती हळू.
ओवी, कुणाचा बड्डे? ओवी.
माझा आहे, माझा.
कवर तसं.
अकरा असा सगळ्यांना.
पोळी नाही आवडत.
होय, तुला नको ना?
केक बघू.
ते लाईट काढा चिटकला अगं कडला.
हो, छान आहे केक. हा.
थांबा थांबा.
जरा.
ए, कुणाचा बड्डे आहे? ओवी.
पप्पाचा.
ओवी, कुणाचा बड्डे आहे?
कोणाचा बर्थडे? माझा आहे ना? होय हो. बघू.
हे कुठं पडते दुसरा आहे मगातपासून दुसरा भिजवला. मग आता भिजवला पाण्यात आणि
होय, भारी आहे की नाही? बड्डे कुणाचा? बड्डे पप्पांचा आणि
झाली, घातली, शू झाली सगळं. थांबा थांबा, नीट धरा.
ही दोघं पोरं कुठं राहिले? आयन बघ की विनून रोहित काय करायला लागले? बाहेर गेले ते.
ऑफिसकडे बघितलं तर नाही.
आवाज दे.
रोहित फोन बघितलाय.
दोघं बी बाहेर आहेत ते.
अरे, कोणा बर्थडे?
बाबा ते कुणाचे आहे?
शांत या, शांत या.
शांत बसलंय.
झोप नाही झाली. फोटो काढते.
ये. तिला त्या खिडकीत ठेवल्या बघ.
साधा झाला ना त्याला.
मम्मीला साधाच आवडतो, सगळ्याला साधा आवडतो घरात.
साधाच काय?
मग कशाला म्हणजे उगाच हो.
आहे ते. ह्याच्या झाला आहेर म्हणतात
नाही, खाली ते सद्गुरू बेकरी.
रात्रीचं बनलेलं होतं का ओव्हन मध्ये?
रात्री बनवलेला छान नाही कुकरला.
चॉकलेट झालं का? होय.
हो.
वाटलं तरी छान
म्हणलं मनीषा झोपले ते दोघं दिसते.
मी 10 वाजले म्हणले की मी थांबत नाही.
म्हणले कंटाळा येत कामाला.
त्याशी दादाचा मला 10 वाजता फोन आला. म्हणलं आधी जागेस का झोपल्या? म्हणलं काय काम आहे सांग. म्हणलं मी येणार आहे. मग म्हणलं मला तुझी झोप मोड नको. 5, 6, 10:15, 10:30च्या दरम्यान आला. दोघं बी आले. तिला सुट्टी नसती ना, म्हणून म्हणलं चला रात्रीच गेले ते. हा, मग 11 वाजता म्हणलं आता कवा जातो रात्री, कसं म्हणायचं, शेंगायला लागले.
एक गेला गोलात.
म्हणलं जातो.
ते पण आहे.
काल बी आलेला रात्री.
बसते का इथं?
काल सुट्टी होती. सातारला गेलेलो म्हणला चकोलीला बघायला.
अरे, ओवीचा राहिला फोटो.
सांगून बी गेला नाही.
ओवीचा कधी?
ओवी, आत्याकडे बघा.
ओवीचा कधी बर्थडे?
पोरगं झालंय ना.
होय.
नॉर्मल झाले ना.
हसा की जरा, हसा की जरा, हसा की, हसा की.
असू दे, नुसतं आयला ठेवलंय नेल्यापासून. काम का काय करत
आता आता कलर.
पाऊट करायचा, पाऊट कशावर पाऊट करायचा?
अजिबात नव्हते काय करत.
काय काय विनूला फोटो काढ की.
ठीक आहे का?
विनू काढ रे तेवढं दोन फोटो. ते नाही नीट काढायचं.
गरम होतंय तिथं बसलेला का वार. त्याचं दोन आणखी पाणी कसं आलाय? घ्यायचं
आज सोमवार आहे ना.
पानं सगळा बरं.
Happy
पप्पा चारा, पप्पा चारा, पप्पाला चारा.
may God bless you.
तिला चारा.
Happy birthday.
धरा धरा, पप्पाला चारा.
तिला चारा.
हा हा, एक पप्पाला चारा.
हा बघू.
हा बघू.
हा हा, थोडा थोडा.
हा, फोन कुठं आहे?
विनू काढ रे.
बड्डेचं सेलिब्रेशन झाल्यानंतर थोडेफार काही फोटो काढले आणि ओवी पप्पांना गिफ्ट देत आहे. मयूर सर्वांना केक आणि अदनी जानू सर्वांना समोसे देत आहेत.
भर कमी मीच भरलंय नाही, चटणी खराब होती.
समोसे बनवले ते का विकत आणले ते?
तुला दिलं तिथे.
नाही.
हा.
त्याच्यात आता तुझ्या ह्याच्यात फोन आला.
कोण राहिलं? झाले सगळे.
जेवणामध्ये पियाने कुर्मापुरी तयार केलेली, ती तिने मुलांना आणि घरातील सर्वांना खाण्यासाठी येताना दिलेली. आणि घरी आल्यानंतर जेवणामध्ये आहे अळुवडी, चपाती, भात, टोमॅटोची भाजी आणि आंब्याचा किस आणि पावट्याचे कालवण. तर असा जेवणामध्ये बेत आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.